दररोज भाजी पोळी म्हटलं की सगळ्यांना कंटाळा येतो, भात खिचडीसुद्धा कधी नको वाटते. त्यावेळेस तुम्ही पोटभरीचा हा प्रकार करू शकता. भरपूर भाज्यायुक्त असा हा मराठवाडा पद्धतीचा थालीपीठाचा प्रकार आहे. तर हे थालीपीठ नक्कीच सगळ्यांना आवडेल. तर त्यासाठी इथे मी कपभर इतकं बारीक किसून घेतलेली पत्ताकोबी घेतलेली आहे आणि सोबतच इथे मी अर्धा कप इतकं गाजर ते सुद्धा किसून घेतलेलं आहे. आणि त्याचबरोबर इथे मी थोडीशी कांद्याची पातसुद्धा टाकून घेतलेली आहे आणि त्याचबरोबर मेथीची भाजी साधारण मुठभर इतकं बारीक चिरून यामध्ये टाकलेली आहे. मुठभर इतकं कोथिंबीर टाकलेलं आहे आणि त्याचबरोबर इथे मी साधारण वाटीभर ज्वारीचं पीठ टाकून घेतलेलं आहे. अर्धी वाटी इथे मी बेसन पीठ टाकलेलं आहे आणि त्याचबरोबर वाटीभर इतकं तांदळाचं पीठ टाकून घेतलेलं आहे आणि एक चमचाभर इतकं ओबडधोबड असं कुटून घेतलेलं लसूण टाकलेलं आहे. चमचाभर इथे मी जिरे टाकून घेतलेलं आहे, अर्धा चमचा हळद आणि त्याचबरोबर 1.5 चमचा लाल मिरची पावडर आणि 1 चमचा इथे मी धने पावडर टाकलेला आहे आणि अर्धा चमचा इथे मी ओवा हातावर चुरून टाकलेला आहे. 3 ते 4 चमचे इथे मी पांढरे तीळ टाकून घेतलेलं आहे आणि सोबतच इथे मी थोडंसं ओबडधोबड असलेलं भाजलेलं शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलेलं आहे, मोठा 1 चमचा. चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. हे सगळं पहिल्यांदा मिक्स करून घेऊया, कारण आपण ज्या भाज्या वापरलेल्या आहेत त्याला स्वतःचं पाणी असतो, त्यासाठी सुरुवातीला पाणी टाकायचं नाही. या पद्धतीने सगळं मिक्स केलं की अंदाज घेत घेत पाणी टाकून ज्या पद्धतीने आपण ज्वारीचं भाकर करते वेळेस पीठ ठेवतो त्याच पद्धतीने हे पीठ आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. लगेचच तुम्हाला जर हे थालीपीठ करायचं असेल तर मी जसं करत आहे थोडंसं पाण्याचा वापर करून हे थालीपीठ करू शकता, नाहीतर याला सगळ्या भाज्यामध्ये पीठ मिक्स करून थोडंसं झाकून ठेवलं की परत याला पाणी सुटतो आणि पाण्याचा अगदी कमी प्रमाण लागतो. आणि थोड्या वेळानंतर जर करायचं असेल तर आधीच तिंबून ठेवू नका, ही टीप लक्षात ठेवा. आणि पीठ थालीपीठासाठी नेहमी थोडंसं घट्टच ठेवायचं, अगदी पातळ करायचं नाही, कारण भाज्यांचा परत पाणी सुटतो आणि पीठ जे आहे पातळ होऊ शकतो. पातळ झालं की थालीपीठ खुसखुशीत होत नाहीत, हे लक्षात ठेवा. तर इथे मी कॉटनचं कापड घेतलेलं आहे, त्यावर पाणी लावून घेतलेलं आहे. त्यानंतर एक पिठाचा उंडा घेऊन हाताला पाणी लावून या पद्धतीने छान असं हे थालीपीठ थापून घेत आहे. तर थालीपीठ थापून घेते वेळेस शक्यतो बोटाने पहिल्यांदा याच्या कडा व्यवस्थित करून घ्यायचा आहे. तळहाताचा वापर करून सगळीकडून छान असं थापून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने अगदी पातळ असं हे थालीपीठ थापून घेतलेलं आहे आणि याला छिद्र करून घ्यायचं या पद्धतीने. तर इथे आपलं पहिलं थालीपीठ तयार झालेलं आहे आणि त्याचबरोबर तवा मी आधीच गरम करायला ठेवलेलं होतं. चमचाभर तेल त्यावर पसरून घेतलेलं होतं आणि त्याचबरोबर जे आपण थालीपीठ थापून घेतलेलं होतं ते कापड या पद्धतीने अलगदपणे यावर टाकून घ्यायचं आणि थोडंसं तेल यावर टाकून घ्यायचं आणि झाकण लावायचं, म्हणजे छान असं वाफल्या जाईल. आता पहिलं थालीपीठ वाफेपर्यंत तुम्ही दुसरं थालीपीठ करू शकता. पहिल्यांदा ज्या पद्धतीने आपण थालीपीठ थापून घेतलेलं होतं त्याच पद्धतीने आपल्याला दुसरं थालीपीठसुद्धा थापून घ्यायचं आहे.
कापडाला प्रत्येक वेळेस पाणी लावायचं मात्र विसरू नका आणि त्याचबरोबर हाताला पाणी लावलं की छान असं थालीपीठ थापता येतो. दुसरं थालीपीठ थापेपर्यंत पहिलं थालीपीठ छान असं वाफल्या गेलेलं आहे. त्याच्या कडा मोकळ्या करून पलटून घेतलेला आहे. कमी गॅसवर हे छान खुसखुशीत भाजून घ्यायचं आहे आणि मोठा गॅस करायचा नाही. लालसर असं दोन्ही साईडला छान आलटपालट करून भाजून घ्यायचं आहे. म्हणजे थालीपीठ थंड झालं तरीसुद्धा छान खुसखुशीत राहतो. याच पद्धतीने आपल्याला सगळे थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी प्रत्येक वेळेस थोडं थोडं तेल लावत आपल्याला हे थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तेल, तूप किंवा बटर तुमच्या आवडीनुसार याला लावू शकता. तर या ठिकाणी आता दुसरं थालीपीठसुद्धा याच पद्धतीने मस्त खमंग असं भाजल्या गेलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर हे थालीपीठ करते वेळेस गॅसचा फ्लेम मध्यम ठेवायचा हे मात्र लक्षात ठेवा. तर मस्त खमंग खुसखुशीत थालीपीठ तयार झालेले आहेत. तर यासोबत तुम्ही हिरव्या मिरच्याचा ठेचा आणि तोंडी लावण्यासाठी थोडीशी शेंगदाणे असतील तर आणखीन काय पाहिजे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.